आता पुन्हा एकदा फायनल. इकडे माझा आहे, इकडे आहे स्प्राईट, इकडे आहे कोकम सरबत, इकडे आहे मिरिंडा ना, मिरिंडा, आणि इकडे आहे कोको कोला. आता मी बरोबर आहे ना? हा, काय मी विसरतोय म्हणून तुम्हाला सांगतोय. कोणी स्प्राईट घ्या. मला 5 कपल पाहिजेत, 5 कपल, 5 कपलने यायचं आहे. संदीप लांजेकर साहेब, संदीप लांजेकर साहेब कोण आहेत? हा, अरे वा वा वा, तुमचा आवाज कणखर आहे आणि मी इथं आल्यापासून बघतोय की सगळे अनाउन्समेंट, सगळे कार्यक्रम जी धुरा जी होती ती सगळ्या साहेबांच्या हातामध्ये होती. त्यामुळे म्हटलं ह्यांना खूप हौस आहे आणि एन्जॉय करणारी व्यक्ती आहे, म्हणून त्यांना आम्ही निमंत्रित करतोय. सहकुटुंब यायचं इथे वरती, फक्त वहिनींना घेऊन यायचं इकडे, या इकडे. त्याच्यानंतर उमेशजी तळदोरकर, उमेशजी ज्यांच्यामुळे मला इथे येण्याची संधी मिळाली आणि मुंबईतून सारखे फोन होते, मला म्हणते साहेब एक तरी कपलसाठी घ्या, एक तरी कपलसाठी घ्या. मी म्हटलं चला एक कपल घ्या. साहेब या इकडे वरती या, खूप झाले. तुषार लांजेकर, तुषारजी या. वहिनी कुठे आहेत? वहिनीला बोलवा ना. हा या या या. त्याच्यानंतर प्रदीप लांजेकर, प्रदीप लांजेकर आणि प्रवीण हरचिलकर. हा हा साहेब या या या. साहेब बसा खुर्चीत, बसा खुर्चीत बसा, खुर्ची एक लाईनमध्ये या. वहिनी कुठे आहेत? आल्या का? येलो साहेब या या. साहेब कुठे आहेत वहिनी? हा या, यांच्या पाठीमागे उभा राहा. असं म्हणतात की स्त्रीचा जो पाठीमागे जो आधार असतो तो भक्कम असतो, म्हणून त्यांनी त्यांच्या पाठीमागे राहायचं आहे. वहिनी कुठे आहेत? इथं आहेत. आणखी कोणाला मी सांगितलं होतं? हा साहेब या, अध्यक्ष साहेब या. अहो या, तुम्ही मजा करणार नाही तर काय कधी करणार? या कुठे आहेत वहिनी? कुठे आहेत वहिनी? वहिनी कुठे आहेत? शरद तळवंग साहेब कुठे आहेत? हा बरे, साहेबांना खेळायची इच्छा होती पण वहिनी घरात गेल्या. बसा साहेब बसा.
चला, आपण एक कपलसाठी गेम घेतोय. सगळ्यांनी एन्जॉय करा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि मी परत परत सांगतो, ज्या हारलेल्या आहेत गेम मधून त्या पुन्हा पुन्हा येऊन पुढच्या गेममध्ये या, तुम्ही एन्जॉय करा. कारण जेवढ्या सहभागी होतील त्या सगळ्यांना गिफ्ट आहे आणि फायनल राऊंडला जातील त्यांना 3 गिफ्ट आहेत. एक आहे मिक्सर आहे, दुसरं बक्षीस आहे 3 नंबरचं कुकर आहे, 3 लिटरचं कुकर आहे आणि 3 नंबरचं बक्षीस आहे त्यांना मिळणार आहे 2 लिटरचा कुकर. आणि जेवढ्या सहभागी होतील आणि ज्या बाद होतील त्यांना मिळणार आहे जबरदस्त आकर्षक गिफ्ट आपल्या संत कुंभार सेवा मंडळाकडून. कोण येत आहेत इथे? कोण येत आहेत? साहेब या या साहेब, खुर्चीत बसा. धन्यवाद, मंडळ आपला आभारी आहे. साहेब नाव सांगा तुमचं.
प्रवीण केरू हरचिलकर. प्रवीण केरू हरचिलकर.
हो, तुमचं?
शरद शंकर तडलेवकर.
हो साहेब, नाव सांगा.
प्रदीप लांजेकर. उमेश केशव तळदेवकर.
तुषार लांजेकर.
बरं, आता काय होतं, जसजसा गेम चालू होतो, कार्यक्रमाची वेळ जसजशी वाढत जाते तसतशी माझी मेमरी डाऊन होत जाते. महेशजी तुम्ही लक्ष ठेवा व्यवस्थित. विक्रांतजी, माझा तो प्रॉब्लेम आहे, म्हणजे काय होतं, घाम वगैरे झालं ना, एनर्जी बाद होते, त्यामुळे काय होतं, माझी मेमरी हळूहळू लो होत जाते. माणके साहेब तर लक्ष ठेवत जा सगळ्यांनी. आणि तुम्हाला पण मी सांगतोय की हा जो गेम आहे साधा सोपा आणि सुटसुटीत गेम आपला आहे नेहमीप्रमाणे, बरोबर आहे. आता मी आमच्या माणके साहेबांना सांगितलं होतं, साहेब तुम्हाला मी थंडाच्या बॉटल आणायला सांगितले होते 10. किती किती कंजूसपणा केले साहेबांनी. त्यांना सांगितलं 10 थंडाच्या बॉटल आणला तर 5च आणले तुम्ही. आता हे 5 फक्त त्यांना खालचे जे आहे बसले त्यांना ह्यांचं काय करायचं आता? तुम्ही दोघं बघून, अरे बापरे, आता कसा गेम करणार? बरं ठीक आहे, ठीक आहे, चालेल. 5 आणलेत ना, ओके ठीक आहे. 5 थंडाच्या बॉटल आहेत. साहेब सूचना आहे का? वहिनी वहिनी सूचना आहे का? 5 थंडाच्या बॉटल आहेत. साहेबांना सांगितलं होतं 10 आणि 5 आणल्या. आता काही इलाज नाही, त्याच्यामध्ये आपण गेम खेळू आपण. आता 5 ज्या थंडाच्या बॉटल आहेत, गेम काय आहे ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला एक एक थंडाची बॉटल दिली जाईल. जी थंडाची बॉटल आहे ती पहिल्यासारख्या आता मोठ्या येत नाही, 125 mlच्या येतात माहिती आहे ना, छोट्या. त्यातल्या त्या थंडाच्या बॉटल आहेत. तर 5 प्रकारच्या थंडाच्या बॉटल आहेत. आता त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकाला चॉईस राहील की तुम्ही कोणतं थंडा घ्यायचा आहे ते. आता जो थंडा आहे तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष ठेवा. मी पहिल्यांदाच सांगितले, माझी मेमरी डाऊन होते हळूहळू. मी जर विसरलो किंवा ह्यांनी समजा माझा मागितला आणि मी जर कोको कोला दिला तर लगेच मला थांबवायचं आणि लगेच सांगायचं साहेब कोको कोला आहे तिथे किंवा माझा आहे.
महेशजी, विक्रांतजी लक्ष ठेवा, माझी मेमरी नंतर हळूहळू लॉस होत जाते, त्यामुळे लक्ष ठेवा. साहेब, 5 थंडाच्या बॉटल आहेत, त्या 5 पैकी आहे, तुम्ही पण लक्षात ठेवा वहिनी. एक आहे माझा आहे, एक आहे कोको कोला आहे, एक आहे कोकण सरबत, एक आहे मिरिंडा आणि एक आहे स्प्राईट. तुम्ही पण ऐकताय ना सगळे? एक आहे माझा, एक आहे कोकम सरबत, एक आहे कोको कोला, एक आहे स्प्राईट आणि एक आहे मिरिंडा. ओके, ठीक ठेवा. मी विसरतो म्हणून मी तुम्हाला सगळ्यात जामीन ठेवून हे सांगतोय. काय तुम्हाला आवडेल? आजपर्यंतचा इतिहास आहे की आजचा हा कार्यक्रम 497वा माझा कार्यक्रम आहे संपूर्ण महाराष्ट्रामधला. आणि जिथे जिथे पहिल्याला विचारेल ना तो पहिला माझाच सांगतो, तुझं नकोच अजिबात. बरं, साहेबांनी एक माझा मागितलं म्हटल्यावर माझा एक केला, कारण प्रत्येकातले एकच बॉटल आहे, त्याच्यामुळे दुसरं तुम्ही माझा मागू शकत नाही. साहेबांनी माझा मागितलेला आहे, व्यवस्थित लक्ष ठेवा. मी विसरलो तर लगेच आठवण करून द्या तुम्ही पण. साहेबांनी काय मागितलंय? माझा. तुम्हाला आवडतो? आवडतो? ओके, मग ठीक आहे. साहेब तुम्ही काय ना?
स्प्राईट. स्प्राईट.
स्प्राईट जेवणावर जरा बरं असतं ना संध्याकाळी. काय मागितलंय? तुम्हाला पण आवडतं? हो, अरे वा, दोघांची चॉईस आहे. बरं, इकडे झाला माझा, इकडे झाला स्प्राईट. साहेब तुम्हाला काय?
कोकम सरबत.
हे खरे कोकणातले आहेत. हे कोकम सरबत कोकणातलं पेय आणि पित्त शामक तुम्हाला पण आवडतं ना? वाटलंच मला, तर मगापासून तेच चालू होतं, कोकम सरबतच पिऊया म्हणून. साहेब तुम्ही?
मिरिंडा.
मिरिंडा. तुम्ही काय तुम्हाला मग आता करायचं काय, भानगड करायची? मी अर्ध प्याल ना त्यांच्यातलं, चालेल ना? ओके ठीक आहे. मिरिंडा. आणि मग राहिलं कुठलं? कोणतं राहिलं? याचा अर्थ तुमचं लक्ष नाही आहे. मी सांगतो, मी विसरतोय, तुम्ही लक्ष ठेवा. कोको कोला राहिलाय, कोको कोला राहिलेला आहे. ऑप्शन आधी साहेबांना 10 सांगितलं तर 5च आणल्या, तर 5 मधल्या आता एकच राहिलं आहे. सोलकडी साहेब, संध्याकाळी जेवणावर सोलकडीचं जरा काहीतरी करून टाका. सोलकडी संध्याकाळी. अच्छा, नारळ किसाला वेळ झाला. ओके, संध्याकाळी संध्याकाळी. आता तुम्ही व्यवस्थित लक्ष ठेवा. आता मी परत डाऊन यांना घ्या ना जरा तिकडे. ठीक आहे. बघा साहेब, काय मागितलं होतं तुम्ही?
Coca Cola.
Konkan Coca Cola. साहेबांनी बघितले कोको कोला, त्यानंतर साहेबांनी मिरिंडा मागितलेला आहे, कोकम सरबत, स्प्राईट आणि माझा. बरोबर आहे. आता 5 बॉटल तर सगळे आहेत. आता त्याला ऑप्शन आहे सोलकढी आपण संध्याकाळी जेवणावरती येईल, तर अजिबात नाराज होऊ नका. परत एकदा ऐका, इकडे आहे माझा, इकडे आहे स्प्राईट, इकडे आहे कोकम सरबत, इकडे आहे मिरिंडा आणि आहे कोको कोला. आता यांना जे मागितले ते आपण देणार आहोत. तुमच्यासाठी साहेब मिळणार आहे 1 मिनिट. 1 मिनिट. 1 मिनिटामध्ये तुम्ही ती जी थंड बॉटल आहे ते जास्तीत जास्त पिएल ती जोडी होईल विनर आणि ती जाईल पुढच्या राऊंडला. पण अट अशी आहे की तुमचे आम्ही डोळे बांधणार, डोळे बांधून तुम्ही थंड प्यायचं आहे आणि तुम्ही त्यांना पाजायचं आहे. बरं, पाजताना तुम्ही खबरदारी घ्यायची आहे की जे थंडाची जी बॉटल आहे तिथं झाकण उघडायचं नाही, त्याला होल आहे. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, परवा पोलात बोलला तसं ठसका गेला पण बॉटल का काढली ना तोंडातून, तर मग ते करायचं नाही, त्याला होल आहे, व्यवस्थित तुम्ही त्यांना पाजायचे आहे. ठीक आहे, डोळे बांधावे. हा पट्ट्या डोळे बांधायचे साहेबांचे. हो हो, साहेबांचे बांधायचे डोळे व्यवस्थित बांधा, दिसणार नाही असं अजिबात. तर असं म्हणतात जुनी लोक म्हणायची, कुठेतरी एक म्हण आहे, काय ते डोळे मिटून काय पितात, काय ते मांजर डोळे मिटून दूध पिते, पण हे सगळे वाघ आहे. लक्ष द्या, सगळ्या वाघांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जातात जरा. हा हा व्यवस्थित बांधा, फक्त खाली दिसणार नाही बघा. तुम्ही डोळे उघडे ठेवले ते खाली नाक त्यांचं पॅक केलं, श्वास घ्यायला पाहिजे का नको? थांबा, हे काढा. हा थांबा, हा हा असं बांधा, बांधा बांधा. कालचा राग आज काढू नका त्याच्यावर वहिनी. व्यवस्थित बांधा, सुटणार नाही असं बांधा, सुटणार नाही असं बांधा, डबल गाड बांधा. साहेब बरोबर दिसतंय ना तुम्हाला? दोन दोन व्यवस्थित दिसतात ना? दोन दिसतात? जरा पण दिसत नाही. तुम्हीची एक दिसत ना व्यवस्थित?
झोप येते. सर व्यवस्थित ना? दोन दिसतंय? हा, दोन दिसतंय, सगळे दिसतंय. अरे वा, शाबास. झालं. आता पुन्हा एकदा फायनल. इकडे माझा आहे, इकडे आहे स्प्राईट, इकडे आहे कोकम सरबत, इकडे आहे मिरिंडा ना, मिरिंडा, आणि इकडे आहे कोको कोला. आता मी त्यांनी जे मागितलेलं मी देतोय. जर चुकून इकडे तिकडे बॉटल जर झाली तर तुम्ही सांगा, कारण मी विसरतो, म्हणून मी तुम्हाला परत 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 सांगतोय. ठीक आहे? आणि तुम्ही कॉमेंट्री काय करत बसायचं नाही. 1 मिनिटामध्ये जास्तीत जास्त ढकलायचं आतमध्ये. 3 म्हटल्यानंतर तुमचं टायमिंग चालू आहे. टायमर कुठे आपला लावला? लावला ना? हा साहेब, तुम्ही काय मागितलं होतं?
माझा.
साहेबांनी माझा मागितलं होता. माझा दे रे, माझा बरोबर आहे आहे की नाही? हा वहिनी, माझा घ्या. हा घ्या, धरा धरा धरा. वहिनी, हातात तर घ्या. हा साहेब, काय मागितलं?
स्प्राईट.
जरा जोरात बोल. स्प्राईट गेले. स्प्राईट बरोबर आहे ना? हा, काय मी विसरतोय म्हणून तुम्हाला सांगतोय. वहिनी, स्प्राईट घ्या. साहेब, काय मागितलं होतं?
द्या आता का असेल ते.
कोकम सरबत मागितलं होतं. कोकम सरबत, कोकम सरबत घे रे. कोकम सरबत बरोबर आहे. हा, अरे माझी मेमरी, मी म्हणले शाबा. साहेबांनी मागितलं मिरिंडा ना?
मिरिंडा.
मिरिंडा जिभेला आधीच चाटताय. साहेबांचा मिरिंडा घ्या. मिरिंडा बरोबर आहे. हा, मिरिंडा घ्या. आणि साहेबांनी मागितलं होता कोको कोको कोकण. कोकण काय म्हणताय? कोकण ना आपल्याकडं. हा, कोको कोला. कोको कोला बरोबर आहे. भाऊ वाचलो तर बऱ्याच वेळा थांबा थांबा थांबा. काय होतं, बऱ्याच वेळा मी विसरतो ना, नंतर लक्षात राहत नाही माझ्या, म्हणून तुम्हाला सांगतो. आता बरोबर दिलं ना? माझा, मिरिंडा, कोको कोला, कोकम सरबत, स्प्राईट. ओके. आता तुमच्यासाठी मिळणार आहे 1 मिनिट. 1 मिनिटामध्ये जास्तीत जास्त जी जोडी पिईल ती होणार विनर. शेवटची 10 सेकंद राहिल्यानंतर मला तुम्ही अनाऊन्स करायचे आहे. आणि झाकण उघडू नका. त्याचं कारण असं, थंडाचा थेंब जर आपल्या चांगल्या शर्टवर जर पडला तर डाग डाग जाणार नाही. नाही, आम्ही त्याची खबरदारी घेतलेली आहे. त्याला व्यवस्थित होल पाडलेला आहे बुचाला. फक्त बूच काढून कोंबायचं नाही आहे. असं काही करायचं नाही आहे. ठीक आहे, रेडी?
एक, थांबा थांबा थांबा, हे बघा, हे अगोदर हा, आणि वहिनी अगोदर पुढे जरा थांबा जरा. तीन म्हटल्यानंतर, तीन म्हटल्यानंतर, तीन म्हटल्यानंतर जरा जोरदार टाळ्या वाजवा जरा. तर तुम्हाला पाहिजे थंड. एक, दोन आणि तीन. जोरात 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 जोरात. ओ शाबास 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 शाबास. जोरात टाळी मारा, टाळी मारा. एक नंबर. वा वा, इकडे बघा, इकडे बघा, जोरात जोरात. इकडे पण दम देणं चालू आहे, इकडे दम देणं चालू आहे. वा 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 वा, काय झालं हे? हा असा राग काढतात का? शाबास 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 शाबास. हा हा, लोक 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 लोक. हा शाबास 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 शाबास. वा वा. लिंबोनीच्या झाडा मागे. हा वा वा, इकडे बघा, इकडे बघा, सॉलिड. काय झालं? हा शाबास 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 शाबास. लोक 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 लोक. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Stop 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 stop. थांबा थांबा थांबा. इकडे हे बंद कर. इकडे इकडे दोन बुचच गायब झाली, बुचच काढून टाकली. मी म्हटलं आता बॉटल पण बहुतेक आता पहिली दाखवा जरा, काय केलं तुम्ही? पट्ट्या खोला, पट्ट्या खोला. त्याला थंड किती पेले ते दाखवा त्यांना जरा. थंड किती पेले ते दाखवा जरा. तुमचे किती झाले? काय झालं? काय झालं? तुम्ही जोरात दाबला असाल तरी म्हटलं एवढा भूत आतमध्ये जाय पाहिजे. इकडे पण भूत गायब झाली. त्या भूतच शोधताय, तोंडातून झालं भूतच गायब. इकडे सक्शन पंप जोरात लागली होती. म्हणजे इकडे तर दोन्हीकडे दमच चालू होता. जर बाटली खाली नाही झाली तर बघा. किती आहे सगळं? एवढा दम दिला होता.
अच्छा, होय, म्हणजे आवडीचा मेनू आहे. वा वा वा, आवडीचा मेनू आहे. आणि तुमचं काय, तुम्ही पण असाच दम दिला होता? हा, अच्छा, तरी पण अच्छा, आवडत नाही तरी सुद्धा एक बाटली प्यायले दम देऊन. ठीक आहे, दोन डोळ्यांना आपण पुढे घेऊया. आपण जरा जोरदार टाळ्या होऊन जरा. बोले, तुमचं नाव सांग.
सौ प्राची उमेश तळदेवकर. श्रद्धा तुषार लांजेकर.
ओके, आता तुम्ही खाली गेलात तर चालेल. धन्यवाद, म्हणजे आपला आभारी आहे.